ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार सुरेश खाडे यांच्या वतीनं सोलापूर पूरग्रस्तांच्या जनावरांना चारा. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या वतीनं सोलापूर येथील पूरग्रस्तांच्या जनावरांना चारा पाठवण्यात आला. मिरज भाजपच्या वतीनं दोन टेम्पो भरून तीस टन कडबा कुट्टी पाठवली आहे.
मिरजेच्या आमदार सुरेश खाडे यांच्या आव्हानाला मोठा प्रतिसाद दिला जात आहे. यापूर्वी मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजपा कार्यकर्त्यांच्याकडून पूरग्रस्तांसाठी अर्धा तासात दहा लाख आणि नऊ टेम्पो मदतीचं साहित्य पाठवण्यात आले होते. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तीस टन कडबा कुट्टी पाठवण्यात आली आहे. यापुढे सुद्धा त्या ठिकाणच्या मागणीनुसार आवश्यक साहित्य सामग्री पाठवण्यात येणार आहे. सर्वच पक्षातील संघटना, विविध क्षेत्रातील लोकांनी पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी पुढे यावं आणि मदत करावी असं आवाहन माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांनी केलं आहे. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष काकासाहेब धामणे, ज्येष्ठ नगरसेवक सुरेश बापू आवटी, सलगरचे सरपंच तानाजी पाटील, मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, मोहन वाटवे आणि माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, धनंजय कुलकर्णी यांच्यासहित मिरज विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.
रोल. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सोलापूर असू द्या, मराठवाडा, विदर्भ इथं पावसानं थैमान घातलं आणि त्या पावसाच्यामुळं जनजीवन सगळं विस्कळीत झालं. शेती सगळ्या पाण्याखाली गेल्या, घरं पाण्याखाली गेली, लोकांचे माता बहिणीचे खूप हाल चालले. तर त्या दृष्टीने एक मिरज विधानसभा क्षेत्रातून मदतीचा हात द्यायचा आम्ही कार्यकर्त्यांनी सगळ्या ठरवलं. मागल्या वेळेला आम्ही नऊ ट्रक जीवनावश्यक गोष्टी, जनावरांना चारा असं आम्ही पाठवलं होतं. आज जी जनावरं वाहून गेली ती जनावरं वाचवण्याचा प्रयत्न तिथल्या आपल्या लोकांनी केला. अशी दीडशे जनावरं त्यांनी वाचवली आणि ते एका गा- काय गोठा आहे, गाईचा गोठा आहे, त्या गोठ्यामध्ये त्यांनी त्याला ठेवलं आणि त्यांची पहिली पन्नास जनावरं आहेत आणि आता ही दीडशे जनावरं, अशी दोनशे जनावरं आहेत, पण त्यांना खाद्यासाठी काहीच नाही आहे. त्यांचा निरोप आला आम्हाला की भाऊ आम्हाला थोडंसं आम्हाला खाद्य जनावरांसाठी आम्हाला तुम्ही पाठवा. त्यामुळं आज आम्ही तीन ट्रक भरून आम्ही त्यांचं खाद्य कडबा कुठे असू द्या आणि मला वाटतं ते काय म्हणतात बोरघास बोरघास असं असं असे तीन ट्रक भरून आम्ही तीस टन टोटल ह्या तीन ट्रकमध्ये तीस टन आहेत कडबा कुठे आहे, ते आम्ही त्यांना पाठवतोय. मी त्यांना विनंती करेल की आमची मदत आपण स्वीकारावी आणि निश्चितच त्यातून काय आणखीन आपल्याला हवं असेल तर आम्हाला ताबडतोब कळवावं. आम्ही तिसरा लोड पण भरायला आम्ही तयार आहोत. आज दुसरा लोड भरतोय आम्ही, पण तिसरा लोड पण जे जीवनावश्यक वस्तू असतील, बाकी काय असतील तुम्हाला असेल ते आम्हाला ताबडतोब कळवावं. त्याचीही तरतूद आम्ही करू. आमचे कार्यकर्ते, मतदारसंघातील सगळे नागरिक सगळे तयार आहेत. त्यामुळं आपण अस्वस्थ होऊ नका आणि घाबरू नका. आम्हीच तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. त्यामुळं सगळ्या तिथल्या नागरिकांना, माता बहिणींना, लहान मुलांना, सगळ्यांना आधार म्हणून एक मिरज तालुका त्यांच्या पाठीशी ठाम उभा केलेला आहे आणि उभा राहिलेला आहे, उभा राहणार आहे, हे मी त्यांना सांगू शकतो.